भाजप जिल्हा उपाध्यक्ष राजेश मेहता यांच्या पुढाकाराने महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्या प्रचारासाठी विलेपार्ले पश्चिम येथे महारॅली. पारंपरिक कोळी वेष धारण करून नृत्य करत विलेपार्ले येथील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे उत्तर मध्य मुंबईतून महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्या प्रचारासाठी महारॅली काढली. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना प्रचंड बहुमताने आपण निवडून देणार असल्याचे भाजपा जिल्हा उपाध्यक्ष राजेश मेहता यांनी सांगितले. या रॅलीत आमदार पराग अळवणी, माजी नगरसेविका सुनीता राजेश मेहता यांच्यासह या विभागातील अनेक मान्यवर सहभागी झाले होते.
एडवोकेट उज्ज्वल निकम जी का रैली हमारे वार्ड सेवेंटी से हो रहा है. जैसे हम लोग देख रहे हैं कि पिछले दस दिनों से हम लोग का लगातार हमारी बहुत ही जोर जोर से तैयारी चल रही है और हमने बहुत सारे प्रोग्राम किए हैं और हमको बहुत ही अच्छा प्रतिसाद मिला हुआ है. उत्तर मध्य के जो कैंडिडेट है, उम्मीदवार डॉक्टर एडवोकेट उज्ज्वल निकम जी, उन्होंने बहुत ही अच्छा काम किया है. पिछले थर्टी ईयर से वो हमारे पब्लिक प्रोसिक्यूटर है हमारे महाराष्ट्र के. उन्होंने बहुत ही अच्छा पूरा जिंदगी देशभक्ति में बिताया हुआ है. तो इस तरह के उम्मीदवार हमको मिले हैं, तो हमें पूरी आशा है कि हम लोग दो लाख की मार्जिन से हमारे उम्मीदवार की जीत होगी और हम लोग सब बहुत ही उत्साहित हैं. नहीं, सब लोगों को हमने अपील किया हुआ है और सब लोग भी बोले कि नहीं, ये जो हमारा लोकशाही का उत्सव है तो उसको हमको सेलिब्रेट करना है, तो कोई भी छुट्टी नहीं लेगा. जैसे सैटरडे संडे आ रहा है और फिर मंडे को हमारा इलेक्शन है, तो हमने उनसे वो किया और वो लोग भी समझ रहे हैं और उन लोग ने सब लोग ने अपने अपने बिल्डिंग के बाहर एक बोर्ड लगाया है कि हर किसी को घर में रहना है और वोटिंग करना है. तो हम लोग एक्सपेक्ट करते हैं कि निन्यानवे परसेंट हंड्रेड परसेंट ये बार हमारा वोटिंग होने वाला है.
उज्ज्वल निकम आमचे महायुतीचे उमेदवार, एक दहशतवादीचा कर्दनकाल असा संपूर्ण मुंबईत नव्हे तर महाराष्ट्रात ओळखला जातो. आणि त्यांच्यासाठी तुम्ही बघा, हे जे लोकांचा जे पाऊस उमटलेला इथे, एकदम त्यांचा शंभर टक्के जीत आहे आणि लाखोच्या मार्जिनने ते निवडून येणार आहे. आणि इथे आपल्या पार्ला पश्चिम मध्ये आज त्यांची रॅली आहे आणि त्याच्यासाठी भरघोस इथे लोकांची गर्दी झाली आहे, कारण की त्यांच्या व्यक्तिमत्व एवढं चांगलं आहे संपूर्ण मुंबईसाठी, संपूर्ण महाराष्ट्र. ज्यांनी अब्दुल कसाबला फाशी, टोटल आपल्या हिंदुस्थानमध्ये सहाशे अठ्ठावीस लोकांना आजन्म कारावास ठेप त्यांनी दिलाय आणि सैतीस लोकांना फाशीवरती त्यांनी घेतले हे केलं आहे. म्हणून असा देशभक्त लोकांना निवडूनसाठी इच्छुक आहे आणि म्हणून एवढी मोठी आज गर्दी इथे जमलेली आहे.
सर्व.